जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील सांगली मिरज रस्ता ते सिनर्जी हॉस्पिटल हनुमान मंदिर ते एस टी वर्कशॉप ते कारंजा ते चिमणी रस्त्याची सुधारणा करणं या विकास कामांचं उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे विधानसभा अध्यक्ष ऍडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या शुभस्ते संपन्न झाला यावेळी खासदार विशाल दादा पाटील आमदार डॉ सुरेश भाऊ खडे आमदार विश्वजित कदम सिनर्जी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर आरळी सांगली महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ जनसुराज्य शक्ती पक्षाचे महादेवांना कुर्णे उपस्थित होते नीताने प्रदेशाध्यक्ष समीत दादा कदम यांच्या घरी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भेट दिली माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम यांनी राहुल नार्वेकर यांना जगविख्यात तंतुवाद्य सतार प्रतिकृती भेट देऊन त्यांचा सन्मान केला सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी समितदादा कदम यांच्यासह लोकप्रतिनिधी मोलाची कामगिरी केल्यानं त्यांचं कौतुक राहुल नार्वेकर यांनी केलं सांगली जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रासाठी पायाभूत सुविधांबाबत कौतुक करून आगामी काळात सांगली हे मेडिकल हब म्हणून महत्वाची भूमिका बजावू शकेल असं मत त्यावेळी त्यांनी व्यक्त केलं आज सांगलीत येऊन सांगली, सांगली शहरामधील विविध विकास कामांची पाहणी करून काही कामांची उद्घाटन करून अत्यंत समाधान वाटतं की इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार खासदार या सगळ्यांनी इकडे अत्यंत मोलाची कामगिरी करून जनसेवा केलेली आहे आणि इकडे ज्या प्रकारचं मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर दिसून येतं ते फारच कमी ग्रामीण किंवा सेमी ग्रामीण एरियाजमध्ये दिसून येतं तसं त्यामुळे हा पुढच्या काळात सांगली हा मेडिकल हब होण्याच्या दृष्टीने पण महत्त्वाची भूमिका बजू बजावू शकेल असं माझं मत आहे आणि आज सप्तम सा, समस्त सांगलीकरांना आणि इकडच्या लोकप्रतिनिधींना मनापासून शुभेच्छा देतो असंच विकास काम त्यांनी सतत कायम ठेवावं